इयत्ता दहावीत शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग 2 मधील प्रकरण दुसरे, त्यातील सराव संच 2.1 मधील उदाहरण 7वे आणि 8वे. चला मग उदाहरण पाहण्याच्या अगोदर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. पाहूया उदाहरण 7वे. चला विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण मी लिहून घेतलेलं आहे. उदाहरण आहे की आकृतीमध्ये कोन DFE बरोबर 90 अंश. DFE हा बघा, DFE हा जो कोन आहे हा काटकोन त्रिकोण आहे, याच्यात हा कोन 90 अंशाचा आहे. F रेख FG लंब रेख ED. FG हा जो रेख आहे हा DE ला लंब आहे. जर GD बरोबर 8 दिलेला आहे, GD हे एवढं माप आपल्याला 8 दिलेलं आहे. FG बरोबर 12, FG हे माप 12 दिलेलं आहे. तर आपल्याला EG काढायचा आहे, हा EG, FD काढायचा आहे, FD आणि EF काढायचा आहे, EF. या तीन बाजू आपल्याला काढायच्या आहेत. सर्वप्रथम आपण EG काढूया. EG म्हणजे ही रेख. आता ही रेख काढण्यासाठी, याचं माप काढण्यासाठी आपल्याला हे उदाहरण कसं सोडवावं लागेल याचं लॉजिक आपण सुरुवातीला लावायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण आकृतीचं निरीक्षण करायचं, आकृतीमध्ये काय काय दिलेलं आहे ते पाहायचं आणि निष्कर्षाप्रत कसं पोहोचायचं आहे ते आपण बघायचं. तर आपल्याला EG म्हणजे हे काढायचं आहे. हे काढण्यासाठी बघा मग आपल्याला हा कर्णावरती लंब टाकलेला आहे, इथं हे एक माप दिलेलं आहे. याचा अर्थ आपण नुकत्याच काही मागच्या उदाहरणांमध्ये भूमिती मध्याचं प्रमेय वापरलं होतं, ते आपण या ठिकाणी वापरू शकतो. तर बघा मग त्रिकोण DFE मध्ये भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार, आता तुम्ही DFE मध्ये माप दिलेले ते लिहू शकता, नाही लिहिले तरी चालतील. आता भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार मांडणी कशी होईल, तर हा बघा हा लंब टाकलेला आहे, याचा वर्ग म्हणजे GF चा वर्ग, GF वर्ग बरोबर ज्या कर्णावर तो लंब टाकलेला आहे आणि त्याचे जे दोन भाग होत आहेत त्यांची नाव लिहायचे, EG गुणिले GD, EG गुणिले GD. GF चा वर्ग, GF आपल्याला माप माहिती आहे 12, म्हणजेच 12चा वर्ग बरोबर EG, EG आपल्याला काढायचा आहे, गुणिले GD, GD दिलेला आहे 8. आता काय करणार, 12चा वर्ग, 12चा वर्ग आहे 144 बरोबर EG गुणिले 8. गणित स्टेप बाय स्टेप सोडवायचं. आता पुढची स्टेप काय राहील, ह्या 8चं पक्षांतर करणे 144 कडे. तो 8 इथं गुणत होता, इकडे येताना तो भागेल, बरोबर इकडे उरला फक्त EG. आता 144 भागिले 8 म्हणजेच काय की 144चा 8 हा भागाकार केला भागिले 8, तर हा भागाकार केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं 18. 18 8 144, म्हणून EG बरोबर 18. हे आपलं पहिलं सॉल्युशन निघालेलं आहे EGचं माप. <clears throat> दुसरं आपल्याला विचारलं आहे FD. FD. आता FD काढण्यासाठी आपण फक्त एवढा त्रिकोण विचारात घेऊ, FGD हा एवढा त्रिकोण. या त्रिकोणाला विचारात घेतलं. आता FG लंब असल्यामुळे इथं हा काटकोन तयार होतोय, म्हणजेच हा काटकोन त्रिकोण तयार होईल. आणि काटकोन त्रिकोण म्हटला की त्या ठिकाणी आपल्याला ही एक बाजू दिली, ही एक बाजू दिली आणि तिसरी बाजू आपल्याला काढायची आहे. दोन बाजू दिल्या असतील तर तिसरी बाजू आपण सहज काढू शकतो, तेही पायथागोरसच्या प्रमेयानुसार. चला मग आपण त्रिकोण DGF, त्रिकोण DGF मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्णवर्ग. आता DGF मध्ये कर्ण आहे या काटकोनासमोरील बाजू म्हणजे DF, DF वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग म्हणजे GF वर्ग अधिक GD वर्ग, GF वर्ग अधिक GD वर्ग. चला मग GD वर्ग <clears throat> व्यवस्थित लिहून घेतो. DF आपल्याला काढायचा आहे म्हणून त्याला आपण जसंच्या तसं लिहून घेऊ. DF वर्ग बरोबर GF आपण दिलेला आहे, GF दिलेला आहे 12, 12चा वर्ग अधिक GD पण आपल्याला दिलेला आहे 8, 8चा वर्ग बरोबर 12चा वर्ग आहे 144 आणि 8चा वर्ग आहे 64. 144 अधिक 64, 4 आणि 4 8, 6 आणि 4 10 0 हातच्याला 1, 1 आणि 1 2. DF वर्ग आहे 208. आता DF वर्ग 208 आहे, पण आपल्याला DF हवा आहे म्हणून DF वर्गाचं वर्गमूळ घेऊ, ते आहे DF. DF वर्गाचं वर्गमूळ DF आणि 208चं वर्गमूळ आहे वर्गमुळात 208. आता वर्गमुळात 208 म्हणजे वर्गमुळात आपण याचे अवयव पाडून घेऊया.
हवा खूप सुरू आहे आणि म्हणून चला ठीक आहे. तर वर्गमुळात 208 याचे आपण वर्गमुळात अवयव पाडून घेऊया. 208ला आपण बघा सर्व अंकांना 4ने ही संख्या भाग जाऊ शकेल. 4ने भाग दिला तर 4 पंचे 20 आणि 4 दुने 8, 52 गुणिले 4. पुन्हा 52चे अवयव आपण पाडू शकतो. 13 चौक 52, 13 गुणिले 4 52 आणि पहिला गुणिले 4. बघा मग 13चं वर्गमूळ निघणार नाही आणि 4 गुणिले 4 16, 16चं वर्गमूळ 4 आहे, म्हणून 4 आपण वर्गमूळ चिन्हाच्या बाहेर ठेवला आणि वर्गमुळात 13 जसाच्या तसा लिहिला. DF चं माप आपण काढलं 4 वर्गमुळात 13. अशा पद्धतीने आपण DF चं माप काढलेलं आहे. आता DF म्हणजे FD. तिसरा आहे EF. EF आहे ही बाजू. ही बाजू काढण्यासाठी आपण एवढ्या त्रिकोणाचा विचार करू. काटकोन त्रिकोण FGE, त्रिकोण FGE मध्ये आता हा पण काटकोन त्रिकोणच आहे हे बघा, म्हणून इथं आपल्याला GF 12 दिलेला आहे आणि GE आपण काढलेला आहे EG 18. याच्यावरून आता हा काटकोन त्रिकोण आहे, याच्या समोरील हा कर्ण आहे, हा आपल्याला काढायचा आहे. या दोन बाजू दिलेल्या आहेत, याच्यावरून आपण हा कर्ण काढू शकतो पायथागोरसच्या प्रमेयानुसार. पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्ण वर्ग म्हणजे EF वर्ग बरोबर पाया वर्ग म्हणजे EG वर्ग अधिक उंची वर्ग म्हणजे GF वर्ग. EF वर्ग आपल्याला काढायचा आहे, EG वर्ग आपल्याला दिलेला आहे, EG 18चा वर्ग अधिक GF पण आपल्याला दिलेला आहे 12चा वर्ग. या ठिकाणी लिहिलो आपण 18. आता 18चा वर्ग किती आहे? सर्वांना 1 ते 30 पर्यंतचे वर्ग हे तोंडपाठ आपण ठेवायचे आहेत, तरी पण आपण 18चा वर्ग इथं काढून घेऊया. 18 18 आणि 4, 324, 324 अधिक 12चा वर्ग 144 बरोबर 4 आणि 4 8, 4 आणि 2 6, 3 आणि 1 4, 468. EF वर्ग बरोबर 368. आपल्याला EF हवा आहे म्हणून EF चं वर्गमूळ झालं EF, EF वर्गाचं वर्गमूळ झालं EF. आणि आता 468चं वर्गमूळ, आता 468चं वर्गमूळ कसं काढणार, तर पुन्हा आपण जी ही प्रक्रिया वापरली, कोणती, ही अशी प्रक्रिया वापरून आपण 468चं वर्गमूळ काढून घेऊया. तर 468चे अवयव जर आपण पाडले तर ते होतात 36 गुणिले 13, याच्यातली ही पूर्ण वर्ग संख्या आहे. मग 36चं वर्गमूळ आहे 6, वर्गमूळ चिन्हाच्या बाहेर, आणि वर्गमुळात 13 जसाच्या तसा. हे निघालं आपलं EF चं माप. अशा पद्धतीने आपण हा सातवा प्रश्न सोडवू शकतो विद्यार्थी मित्रांनो. आता लगेच पाहूया आपण प्रश्न आठवा. विद्यार्थी मित्रांनो, आठवं गणित आहे. एका आयताची लांबी 35 सेमी व रुंदी 12 सेंटीमीटर आहे, तर आयताच्या कर्णाची लांबी काढा. समजा याच्यासाठी असे गणित आले, तिथं आकृती दिली नसेल तर आपण एक स्वतः आकृती काढून घ्यायची. समजा हा तो आयत आहे, असा आयत आपण काढून घेतला. आयत म्हटला म्हणजे त्याले चारही कोन काटकोन असतात, त्याला आपण नाव देऊ शकतो A B C D, असे त्याचे नाव दिले आपण A B C D. आता आयताची लांबी 35 सेंटीमीटर म्हटलेली आहे, 35, रुंदी 12 सेंटीमीटर 12. तर बघा आयताच्या कर्णाची लांबी, कर्ण आपण काढून घेऊया. समजा हा कर्ण आहे AC. मग आपण इथं तसं लिहून घेऊ की समजा चौकोन ABCD हा आयत आहे, AB बरोबर 12, BC बरोबर 35, आणि आपल्याला तर माहिती आहे आयताचे सगळे कोन काटकोन असतात. कोन A बरोबर कोन B बरोबर कोन C बरोबर कोन D बरोबर 90 अंश.
म्हणजेच बघा मग या ठिकाणी हा जो त्रिकोण तयार होईल हा काटकोन त्रिकोण तयार होईल आणि म्हणून आपण हा पाया आणि ही उंची कन्सिडर करून हा कर्ण, या काटकोन त्रिकोणाचा हा कर्ण पायथागोरसच्या सिद्धांताच्या मदतीने काढूया. चला मग त्रिकोण ABC मध्ये पायथागोरसच्या सिद्धांतानुसार किंवा प्रमेयानुसार कर्ण वर्ग म्हणजे AC वर्ग, पाया वर्ग म्हणजे BC वर्ग अधिक उंची वर्ग म्हणजे AB वर्ग. काय म्हणतो पायथागोरसचं प्रमेय किंवा सिद्धांत की काटकोन त्रिकोण असेल तर त्याच्यात कर्ण वर्ग जेवढा असेल तेवढं माप पाया वर्ग आणि उंची वर्गाच्या बेरजेचं असतं. चला मग आपल्याला काढायचं आहे AC वर्ग. BC चं माप आपल्याला दिलेलं आहे 35, 35चा वर्ग अधिक AB चं माप आपल्याला दिलेलं आहे 12, 12चा वर्ग, 35चा वर्ग. एकक स्थानी 5 असलेल्या दोन अंकी संख्यांचा वर्ग कसा काढतात माहिती आहे का तुम्हाला? 5चा वर्ग 25 लिहून घ्यायचा आणि जो दशक स्थानी अंक असेल त्याच्या पुढच्या अंकाशी याचा गुणाकार करायचा. दशक स्थानी 3 आहे, 3च्या पुढचा अंक 4 आहे, 3 आणि 4चा गुणाकार केला की 3 चौक 12 आपल्याला मिळेल आणि अशा पद्धतीने हा 35चा वर्ग देखील आपल्याला मिळतो. 1225 अधिक 12चा वर्ग 144 आहे. यांची बेरीज करू, 5 आणि 4 9, 2 आणि 4 6, 2 आणि 1 3 आणि 1 1. AC वर्ग बरोबर 1369. आता आपल्याला AC हवा आहे म्हणून AC वर्गाचं वर्गमूळ AC काढलं आणि 1369चं वर्गमूळ आहे वर्गमुळात 1369. एकक स्थानी 9 असल्यामुळे या संख्येचं वर्गमूळ असेल ज्याच्या अशी संख्या की जिच्या एकक स्थानी 3 किंवा 7 अंक असेल अशी संख्या याच्या एकक स्थानी असेल. आणि आपण 37चा मला हा वर्ग वाटतो आहे म्हणून आपण त्याचा जर गुणाकार केला 7 7 49, 7 त्रिक 21 4 25, दशकचा 0, 3 7 21 आणि 3 त्रिक 9 2 11, 9 9, 5 आणि 1 6, 2 आणि 1 3, 1 1. बघा 1369. AC बरोबर 37.
अशा पद्धतीने आपण याचं माप काढलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी आयताच्या कर्णाची लांबी विचारली होती, तर आपण इथं शेवटी ती ओळ लिहू शकतो की आयताच्या कर्णाची लांबी ही आयताच्या कर्णाची लांबी 37 सेंटीमीटर आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, मी सेंटीमीटर लिहिलं. याच्या अगोदरच्या उदाहरणांमध्ये एकक दिलेलं नव्हतं, या उदाहरणामध्ये एकक दिलेलं आहे. <clears throat> एकक दिलेलं आहे सेंटीमीटर, म्हणून आपण शेवटी 37 सेमी असं जरूर लिहा. जे एकक दिलं असेल ते एकक लिहायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी आपण इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. काही शंका असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा. पुन्हा भेटूया पुढील उदाहरण 9 आणि 10च्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. तुम्हाला याच्या अगोदरचे उदाहरणं हवे असतील तर त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला मग, सर्वांना नमस्कार.